नमस्कार, मी प्रियंका, Priyanka's marathi kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत. तर आज आपल्या किचनमध्ये आपण जे लाडू बनवणार आहोत ते लाडू बघितल्यानंतर प्रत्येकालाच वाटतील की हे बेसनाचे लाडू आहेत, पण अजिबात नाही. तर हे लाडू आपण उडीद डाळीपासून बनवणार आहोत. रेसिपी सोपी आहे, प्रमाण सोपं आहे, वजनी प्रमाण दिलेलं आहे, वाटीचं प्रमाण सुद्धा दिलेलं आहे. तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये सोयीस्कर वाटतं त्या प्रमाणामध्ये तुम्ही हे लाडू बनवू शकता. अगदी बेसनाच्या लाडूप्रमाणे रवाळ दाणेदार हे लाडू तयार होतात. चला तर मग पटकन हे बेसनासारखेच दिसणारे उडीद डाळीपासून बनवलेले रवाळ दाणेदार चविष्ट लाडू कसे बनवायचे ते बघूया. तर इथे वाटीच्या प्रमाणामध्ये सुद्धा तुम्हाला हे प्रमाण पाहायला मिळेल. वजनी प्रमाण तुम्ही तर बघितलेलंच आहे, पण इथे वाटीचं सुद्धा प्रमाण तुम्ही बघू शकता. कोणतीही एक वाटी घेऊ शकता, त्या वाटीने 2 वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी रवा, 1 वाटी साखर आणि त्याचबरोबर इथे तुम्हाला जर यामध्ये डिंक घालायचा असेल तर घालू शकता, नाही घातलं तरीही चालेल. बदाम तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इतकंसं यासाठी लागणारं साहित्य आहे आणि तूप हे घट्ट असल्यामुळे ते रूम टेम्परेचरला येण्यासाठी मी बाजूला ठेवलेलं आहे. तर सुरुवातीला गॅसवर कढई ठेवली, कढई गरम झाली की गॅस कमी करायचा आणि त्यावरती हात बंद न करता ही डाळ अगदी एकसारख्या रंगावर छान आपल्याला या डाळीचा एक छान सुवास येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. डाळ भाजत असताना घाई करायची नाही किंवा गॅस मोठा करून पटकन भाजून घ्यायची नाही. गॅस कमी करून तुम्ही ही डाळ भाजून घेतल्यामुळे तिला एक छान फ्लेवर येतो, एक छान सुवास येतो आणि ती डाळ अगदी आतपर्यंत छान भाजली जाते. गॅस मोठा केला की ती पटकन वरून करपली जाते, आतून ती अजिबात भाजली जात नाही. त्यामुळे गॅस कमी करून हात बंद न करता एकसारख्या रंगावर ही डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. तुम्ही खूप वेळेस बेसन लाडू बनवले असतील, रवा बेसनाचे लाडू किंवा चणा डाळ भाजून सुद्धा त्यापासून बेसनाचे लाडू बनवतात, पण उडीद डाळीपासून तुम्ही लाडू कधीच बनवले नसतील, पण यापासून सुद्धा लाडू चवीला खूप खूप छान लागतात. तर या दिवाळीमध्ये मुलांसाठी अशा पद्धतीचे लाडू एकदा नक्की करून बघा.
अगदी अचूक प्रमाणामध्ये ही लाडूची रेसिपी आहे. तुम्हाला वजनी प्रमाणामध्ये जर बनवायचं असेल तर वजनी प्रमाण फॉलो करू शकता किंवा वाटीने बनवायचं असेल तर वाटीचं प्रमाणसुद्धा इथे मी दिलेलं आहे. तर इथे जवळपास 8 मिनिटं झालेली आहेत आणि डाळ अगदी हलक्या रंगावर भाजली गेलेली आहे. आणखी एक 5 मिनिटं आपण ही छान भाजून घेऊया. जितकी जास्त व्यवस्थित ही डाळ तुम्ही भाजाल तितके लाडू चवीला छान होतात. ही डाळ जर कच्ची राहिली तर लाडू हे दाताला चिटकतात, खाताना ते टाळूला चिटकले जातात. त्यामुळे इथे डाळ आपल्याला सावकाश भाजायची आहे. तर जवळपास मला इथे एक 15 मिनिटं लागलेली आहेत ही डाळ भाजण्यासाठी. आणि तुम्ही इथे बघू शकता डाळीचा रंग खूप जास्त आपण बदललेला नाही, कारण लो फ्लेमवरती अगदी हलक्या रंगावर छान ही डाळ भाजून घेतलेली आहे. तर या ठिकाणी बरोबर मला 15 मिनिटं ही डाळ भाजण्यासाठी लागलेली आहेत. तर डाळ ही आता भाजून झालेली आहे. आता आपण ही डाळ एका सुती कापडावरती काढून घेऊया, जेणेकरून ती लवकर थंड होईल आणि एका प्लेट किंवा परातमध्ये काढली तर तिला वाफ धरती, त्यामुळे आपल्याला एका सुती कापडावरतीच ही डाळ काढून घ्यायची आहे. आता ही डाळ लवकर थंड होण्यासाठी आपण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे थोडीशी ही पसरवून घेऊया. कमी प्रमाणामध्ये जर डाळ असेल तर घरच्या घरी मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही हे वाटून घेऊ शकता. जास्त प्रमाण असेल तर तुम्ही गिरणीवरून सुद्धा ही दळून आणू शकता. तर अशा पद्धतीने आपण ही डाळ आता पसरवून घेतली आहे. थंड झाल्यानंतर आपण ती वाटून घेणार आहोत. डाळ थंड होत आहे तर बाकीचे जिन्नस आपण भाजून घेऊया. तर इथे मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, तो रवा सुद्धा आपण आता इथे भाजून घेऊया. तर या ठिकाणी जो 0 साईजचा रवा असतो, अगदी बारीक रवा, तो रवा मी घेतलेला आहे आणि डाळ भाजल्यामुळे कढई गरम आहे, त्यामुळे बारीक रवा भाजण्यासाठी खूप जास्त इथे वेळ लागणार नाही. त्यामुळे हात बंद न करता एकसारखा आपल्याला हा रवा परतून घ्यायचा आहे, त्यामुळे तो अगदी एकसारखा भाजला जाईल. तर या ठिकाणी रवा आपला भाजून झालेला आहे. 3 मिनिटं हा रवा भाजण्यासाठी लागलेले आहेत, कारण गॅसची फ्लेम कमी करून आपण हा रवा अगदी तांबूस रंगावर भाजून घेतलेला आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला अगदी हलके हे बदाम भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून याची मिक्सरच्या भांड्यामध्ये कोर्स अशी छान पावडर तयार होईल. आणि थोडेसे हे बदाम भाजून घेतल्यामुळे त्या लाडूमध्ये याची चव खूप छान लागते. माझ्या मुलांना ड्रायफूट्स आवडत नाही, त्यामुळे इथे मी ही बदामची पावडर करून त्यामध्ये घालणार आहे. तुम्हाला जर पावडर आवडत नसेल तर तुम्ही हे बदाम बारीक कट करून सुद्धा या लाडूमध्ये घालू शकता. तर इथे बदाम सुद्धा हलके भाजले गेलेले आहेत. आता इथे मी तुम्हाला सांगितलं होतं की तूप घट्ट असल्यामुळे ते बाजूला ठेवलं होतं. आता ते रूम टेम्परेचरला आलेलं आहे. तुम्ही याचं वजनी प्रमाण इथे बघू शकता आणि वाटीच्या प्रमाणामध्ये अर्धी वाटी हे घट्ट तूप आहे.
तर कढईमध्ये आपल्याला सुरुवातीला यातलं थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता आपण जो डिंक घेतलेला आहे तो यामध्ये तळून घेणार आहोत. यामध्ये डिंक घातल्यामुळे हे लाडू चवीला खूप छान लागतात. हे लाडू मी अगोदर सुद्धा बनवलेले आहे, तेव्हा सुद्धा हे लाडू खूप छान झाले होते. म्हणलं ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर बेसना लाडूसोबतच असे उडीद डाळीचे लाडू सुद्धा दिवाळीमध्ये नक्की ट्राय करून बघा. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हा डिंक छान तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी साबुदाणा जसा तेलामध्ये टाकल्यानंतर फुलतो अगदी तसा आपल्याला फुलेपर्यंत हा डिंक तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता डिंक सुद्धा अगदी छान तळून तयार झालेला आहे. तो आता आपण बाजूला काढून घेऊया. इथे डाळ सुद्धा थंड झालेली आहे. पूर्णपणे आपण ही डाळ थंड करून घेतलेली आहे. इथे डाळीचा तुम्ही रंग बघू शकता, अगदी तांबूस रंगावर आपण ही डाळ भाजून घेतलेली आहे. आता मिक्सरचं जे छोटं भांडं असतं, सगळ्यात लहान भांडं असतं, त्यामध्ये आपण ही डाळ वाटून घेऊया आणि थंड झाल्यानंतर एकदा ती थोडीशी खाऊन बघायची किंवा तुम्ही वरवंट्याने ठेचून बघू शकता. अगदी क्रंची कुरकुरीत असेल तर ती डाळ अगदी परफेक्ट भाजली असं समजायचं. पण काही वेळेस मोठा गॅस करून तुम्ही भाजल्यानंतर वरून ती डाळ छान रंगावर परतली जाते, पण आतून ती मऊ राहते. त्यामुळे ती गोष्ट आपल्याला इथे चेक करायची आहे. तर आपण मिक्सरच्या भांड्यात डाळ वाटून घेतलेली आहे, तर ती आता आपल्याला चाळून घ्यायची आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ती डाळ आपल्याला चाळून घ्यायची आहे. चाळून घेतल्यामुळे त्यामध्ये काही डाळीचे बारीक कण राहिले असतील तर ते वेगळे होतात. तर या ठिकाणी आपल्याला हे पीठ ज्याप्रमाणे आपण ज्वारीचं पीठ दळून आणतो अगदी त्या पद्धतीचं या पिठाचं टेक्स्चर असलं पाहिजे. खूप जास्त बारीक नाही किंवा रवाळसुद्धा नाही. तर तुम्ही ते बघू शकता जे जाड भरड कण होते ते वेगळे झालेले आहेत. राहिलेली डाळसुद्धा आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊया आणि तीसुद्धा परत चाळूनच घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण ही डाळ वाटून छान चाळून घेतलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही पिठाचं टेक्स्चर बघू शकता, अगदी ज्वारीच्या पिठाप्रमाणे याचा आपण टेक्स्चर केलेला आहे. गव्हाच्या पिठापेक्षा आपण थोडंसं जाडसर ज्वारीचं पीठ दळून आणतो अगदी तसं आपण ही डाळ मिक्सरला वाटून घेतलेली आहे. आता हे पीठ आपण बाजूला ठेवून देऊया आणि पुढची प्रोसेस करूया. तर बाकीचे जिन्नस आहेत आपण एका प्लेटमध्ये घेतलेले आहेत. तर यामध्ये सुरुवातीला त्याच भांड्यामध्ये आपण बदाम वाटून घेऊया. इथे माझ्या मुलांना अजिबात ड्रायफूट्स आवडत नाहीत, त्यामुळे मी अशा पद्धतीने हे ड्रायफूट्स मिक्सरच्या भांड्यात वाटून घेतलेला आहे.
आता ही वाटलेली बदामची पावडर आपण ह्या डाळीच्या पिठामध्ये ॲड करून घेऊया. यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण साखर वाटून घेऊया. इथे वाटीच्या प्रमाणामध्ये एक वाटी साखर घेतलेली आहे आणि 5 ते 6 वेलची घेतलेली आहेत. या लाडूमध्ये वेलची आणि जायफळ घातल्यामुळे या लाडूची चव खूप छान येते. तर आता आपण ही वेलची आणि साखर एकत्रित वाटून घेऊया. तुमच्याकडे जर वेगळी वेलची पावडर असेल तर ती तुम्ही नंतर त्यामध्ये ॲड करू शकता. तर इथे मी ही साखर वाटून घेतलेली आहे. यानंतर इथे मी जो डिंक तळून घेतलेला आहे तो आपण अगदी कोर्सली थोडासा वाटून घेऊया. तुम्हाला जर कोर्सली आवडत नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून सुद्धा घेऊ शकता, पण इथे मी तो हलका ठेचून घेणार आहे, जेणेकरून त्याचे थोडे थोडे दाणे त्या लाडूमध्ये लागले पाहिजेत. ते चवीला खूप छान लागतात. तो एक हलका क्रंच त्या लाडूमध्ये येतो, त्यामुळे इथे मी हे अगदी हलक्या हाताने जाड भरड वाटून घेणार आहे. जे वाटून घेतलेले जिन्नस आहेत ते आता आपण पिठामध्ये ॲड करून घेऊया. तर सुरुवातीला आपण यामध्ये बदाम पावडर ॲड केलेली आहे आणि यानंतर यामध्ये ओबडधोबड ठेचलेला आपण डिंक ॲड करून घेऊया आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सोपे आहेत लाडू बनवायला. पाक बनवायचा नाही किंवा बिना पाकाचे जरी बनवत असाल तरी एक ट्रिक वापरून बनवणार आहोत, जेणेकरून हे लाडू अगदी गुलाबजामुन ज्या पद्धतीने तुम्ही बनवता अगदी त्या पद्धतीने अगदी सहज वळले जातात. त्याचबरोबर रवासुद्धा यामध्ये आपण ॲड करून घेऊया. तुम्ही रव्याचा रंग बघू शकता, अगदी तांबूस रंगावर आपण हा रवा भाजून घेतलेला आहे. हे सर्व जिन्नस आपण एकत्रित मिक्स करून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला उरलेलं सगळं तूप घालायचं आहे. सुरुवातीला आपण डिंक भाजताना यामध्ये एक चमचाभर तूप काढलं होतं, तर आता हे तूप आपण कढईत घालून घेऊया. तुम्ही बघू शकता पातळ नाही, अगदी रूम टेम्परेचरचं हे तूप मी घेतलेलं आहे. आता हे तूप आपण थोडंसं गरम करून घेऊया. गॅस कमी करून आपल्याला हे तूप अशा पद्धतीने वितळवून घ्यायचं आहे. अगदी धूर निघेपर्यंत आपल्याला ते अजिबात गरम करायचं नाही. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हे असं पातळ झालं की यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे, कारण आपण हे लाडू बिना पाकाचे बनवत आहोत, त्यामुळे ही प्रोसेस फॉलो केली की इथे लाडू अजिबात बिघडणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देते. बेसनाचे लाडू बनवत असताना सुद्धा ही प्रोसेस तुम्ही फॉलो करू शकता. आपण याच पद्धतीने बेसनाचे लाडूसुद्धा बनवलेले आहेत, त्याची रेसिपी डिटेल्समध्ये आपल्या चॅनेलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन ती चेक करू शकता. मंद आचेवर ही साखर तुपामध्ये अगदी व्यवस्थित मिसळेपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
ही प्रोसेस आपल्याला मंद आचेवर करायची आहे, त्यामुळे ही साखर तुपामध्ये छान मिक्स होऊन ती थोडीशी पातळ स्वरूपाची होते. तर इथे तुम्ही बघू शकता पिठी साखर मी तुपामध्ये पूर्ण मिक्स केलेली आहे, पण हे थोडंसं आणखी घट्ट आहे, आणखी थोडंसं आपण याला परतून घेऊया. गरम कढईमध्ये असल्यामुळे हे थोडंसं पातळ व्हायला मदत होईल. एक अर्धा मिनिटभर हे परतून झालेलं आहे, पण हे आणखी मला घट्ट वाटत आहे, हवं तसं हे पातळ झालेलं नाही, त्यामुळे इथे तुपाचं प्रमाण आपल्याला आणखी वाढवायचं आहे. तर यामध्ये मी परत तूप घातलेलं आहे, एक चमचाभर रूम टेम्परेचरचं तूप घातलेलं आहे. आता आपण यामध्ये हे मिक्स करून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता परत यामध्ये मी एक चमचाभर तूप घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे थोडंसं पातळ व्हायला सुरुवात झालेली आहे, पण हे तूप आपल्याला यामध्ये पूर्ण जर तूप ते मिक्स होऊन जात असेल तर आपल्याला परत इथे तूप लागू शकतं. तर इथे बघू शकता सुरुवातीला ते पातळ वाटत होतं, पण ते एकत्रित व्यवस्थित मिक्स होऊन थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात होते, त्यामुळे परत आपल्याला यामध्ये चमचाभर तूप घालायची गरज आहे. तुम्ही बघू शकता हे परत थोडंसं घट्ट झालेलं आहे, त्यामुळे यामध्ये आपण परत एक चमचाभर तूप घालणार आहोत. तर या ठिकाणी टोटल किती तूप लागलं त्याचं मी बरोबर प्रमाण सुरुवातीला दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही एकदाच हे तूप घेऊ नका. अर्धी वाटी तूप घेतल्यानंतर परत तुम्ही लागेल तसं यामध्ये मिक्स करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी आपल्याला हवं तसं हे पातळ स्वरूपाचं मिश्रण तयार झालेलं आहे. गॅस आता आपण बंद करून घेऊया. गॅस बंद केलेला आहे. आता यामध्ये हे गरम आहे तोवर पटकन यामध्ये हे पीठ आपण मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही लाडू बनवताना ही प्रोसेस वापरली तर लाडू छान वळले जातात. बिना पाकाचे लाडूसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. बेसनाचे लाडू बनवत असताना बेसन पीठ भाजायला खूप वेळ लागतो आणि कधी कधी बेसन पीठ अगदी थोडंसं जरी कच्चं राहिलं, व्यवस्थित भाजलं गेलं नाही तर ते लाडू टाळूला चिटकतात, दाताला चिटकतात. त्यामुळे अशाच पद्धतीने आपल्या चॅनलवर आपण बेसनाचे अगदी रवाळ दाणेदार न रेलणारे लाडू बनवलेले आहेत, त्याची रेसिपी अपलोड केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ते चेक करू शकता. आता हे आपण गॅस बंद करून याच कढईमध्ये हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी मी बेसन पीठ भाजायला विसरले होते, तर यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे बेसन पीठसुद्धा घालायचं आहे, कारण आपण हे लाडू उडीद डाळीपासून बनवतोय आणि अगदी थोडंसं 1-2 चमचे बेसन पीठ यामध्ये छान तांबूस रंगावर भाजून तुम्ही मिक्स केलं की त्या लाडूला चव खूप खूप छान येते. तर आपण आता हे 2 चमचे बेसन पीठ छान तांबूस रंगावर भाजून घेऊया. तर इथे एक 3 मिनिटं झालेली आहेत आणि बेसन पीठ अगदी तांबूस रंगावर हात बंद न करता आपण छान भाजून घेतलेला आहे. यामध्ये तुम्ही थोडंसं तूप घालून सुद्धा भाजून घेऊ शकता, पण सुरुवातीला आपण तुपाचं प्रमाण बरोबर घातलेलं आहे, त्यामुळे इथे मी तूप न घालता हे पीठ असेच भाजून घेतलेले आहे. आता हे पीठ आपण या सर्व मिश्रणामध्ये पटकन मिक्स करून घेऊया. गॅस बंद आहे, फक्त त्याच कढईत आपण हे मिक्स करून घेण्याची प्रोसेस करत आहोत. आता बेसन पीठसुद्धा यामध्ये व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हे मिश्रण आपल्याला थोडंसं दाबून यामध्ये सेट करून घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आणि यावर आता झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिटं हे मिश्रण असंच ठेवून द्यायचं आहे आणि 10 मिनिटांनंतर मग आपण लाडू वळायला घेऊया.
हे लाडू बनवत असताना तुम्ही जर डाळ अगदी खूप जाडसर वाटून घेतली किंवा बारीक रवाऐवजी मोठा रवा वापरला तर हे लाडू अजिबात वळले जाऊ शकत नाही. तर अशा वेळी काय करायचं, लाडू वळले जात नसतील तर ते सर्व पीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये पल्स मोडवरती थोडंसं फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर हे लाडू वळायला घ्यायचे. अगदी सहज वळले जातात.
तर 10 मिनिटं झालेली आहेत. आता यावरचं आपण झाकण काढून हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे हे पीठ मिक्स करत असताना या पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, याचं टेक्स्चर बघू शकता, अगदी रवाळ असं टेक्स्चर आहे आणि हे खूप सॉफ्ट आहे. आपण हे बिना पाकाचे लाडू बनवतोय तरी पण आपण ज्या पद्धतीने बनवले त्यामुळे याला एक छान बाइंडिंग आलेली आहे. आता हे छान थंड झालेलं आहे, त्यामुळे हाताने एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लाईटच्या इफेक्टमुळे तुम्हाला सुरुवातीचं पीठ थोडंसं पिवळसर दिसत असेल. आता तुम्हाला हवे त्या आकारामध्ये यापासून आता तुम्ही लाडू बनवू शकता. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता, अगदी सहज हे लाडू वळले जातात. बिना पाकाचे लाडू बनवत असताना मनामध्ये शंका येते की बिना पाकाचे लाडू वळले जातील की नाही, आणि त्यामुळे आपण शक्यतो पाकातलेच लाडू बनवतो. पण या पद्धतीने तुम्ही कुठलाही लाडू बनवू शकता. बिना पाकाचे कुठलेही लाडू तुम्ही अगदी अचूक पद्धतीने बनवू शकता. इथे बघू शकता लाडूवर खूप छान अशी चकाकी आलेली आहे आणि हे लाडू पाहिल्यानंतर कोणीही म्हणणार नाही की हे आपण लाडू उडीद डाळीपासून बनवलेले आहेत. अगदी बेसनाच्या लाडूसारखेच हे लाडू लागतात. तुम्हाला हवं असल्यास या लाडूवरती तुम्ही ड्रायफ्रूटचे काप वगैरे लावू शकता, पण इथे मी हे लाडू प्लेनच ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने आपण बाकीच्या पिठापासून लाडू वळून घेऊया. लहान मुलंसुद्धा अगदी सहज हे लाडू बनवतील, इतके हे लाडू बनवायला सोपे आहेत. तर अशा पद्धतीने राहिलेल्या पिठापासून आपण लाडू बनवून घेऊया.
हे लाडू बनवत असताना जेव्हा ह्या लाडूचा घरामध्ये सुवास पसरला तेव्हा मुलांनी पटकन खायला सुरुवात केली आणि त्यामुळे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये किती लाडू तयार झाले वजनी प्रमाण करू शकले नाही, कारण मुलांनी लाडू खाल्ल्यामुळे मला त्याचं पूर्ण वजन करता आलं नाही. तर यापासून जवळपास मी 25 ते 30 लाडू बनवलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे लाडू इतके चविष्ट होतात आणि माझ्या मुलांना तर प्रचंड आवडतात. त्यामुळे या दिवाळीमध्ये इतर लाडूसोबत हा उडीदाचा लाडूसुद्धा तुमच्या फराळामध्ये ॲड करा आणि एक नवीन पदार्थ मुलांना ओळख करून द्या. तर अशा पद्धतीने हे आपले आज लाडू तयार आहेत. माझ्या मुलांना आवडत नाही म्हणून यामध्ये मी ड्रायफ्रूट पावडर घातलेली आहे. तुम्ही कोर्स ड्रायफ्रूटची पावडरसुद्धा यामध्ये घालू शकता. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.